संभाजीनगरमधून बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. क्रांती चौकामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मुख्य परीक्षा पंचेचाळीस दिवस पुढे ढकलल्या ढकलण्याची मागणी करण्यात येते. छत्रपती संभाजीनगरामध्ये स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामधील क्रांती चौकात ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, एमपीएससी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन केलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि जी मुख्य परीक्षा असते ती मुख्य परीक्षा पुढे ढकलण्यात यावी यासाठीची ही मागणी आहे.
नक्कीच ज्यांनी जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी जे आहेत ते आक्रमक झाले जे आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक या ठिकाणी जे आहे ते मागील एक तासापासून एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून ठिय्या आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. एमपीएससी ने घेतलेली परीक्षा नोटिफिकेशन जे आहे ते पंचेचाळीस दिवस पुढे ढकलण्यात यावी, राज्य मुख्य परीक्षा जी आहे ते पंचेचाळीस दिवस पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर एमपीएससी द्वारे घेतले जाणाऱ्या ज्या परिपत्र परीक्षा ज्या आहेत म्हणजे पी एस आय असेल किंवा एस आय टी असेल या पदाची पदभरती जी आहे ती देखील वाढवण्यात यावी अशी मागणी जी आहे त्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आहे. ती पदसंख्या जी आहे ती देखील वाढवण्यात यावी आणि मेगा भरती जी आहे ती राज्य सरकारने यामध्ये घ्यावी असं देखील मागणी जी आहे ते विद्यार्थी करताना पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आता छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थी जे आहे ते स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक या ठिकाणी विद्यार्थी जे आहे ते ठिय्या आंदोलन करत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही जे आहे ते शांत बसणार नाही आणि ठिय्या आंदोलन सुरू ठेवणार अशी भूमिका जी आहे ती विद्यार्थ्यांकडून घेण्यात येत आहे. यांनी.
जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.